आज काय आहे नाश्त्यामध्ये?
आज नाश्त्यामध्ये चणे, फरसाण आणि चिवडा, कांदा, टोमॅटो, लिंबू.
हा बघा, मस्तपैकी फर्स्ट क्लास असा नाश्ता.
नाश्ता नसल्यानंतर मी जेवण देते लवकर.
आणि निधी बाळ थोडासा नाश्ता झालाय तिचा, त्याच्यामुळे लांब जाऊन उभी आहे, नाहीतर इकडे येऊन बसते आमच्यासोबत सगळ्यांसोबत. छान छान आहे ना?
आता तुमच्या मांडीवर बसेल. तर आमची आई करतायत पूजा. आता तुळशीची करायला चालत वाटतं.
तुळशीची करायची.
आमच्या बागेत कशाचे फुलं उगवलेत
हा,
आम्हाला काही माहिती नाही ह्याचं नाव, तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
हे कसे आहेत ना, हे बघ, इथे ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईड आणि ही आता हे उद्या उगवणार, म्हणजे चार साईडला चार.
हां म्हणजे हम्म
पण हे झाड सगळं दाखवा आणि या झाडाचं नाव काय ते आम्हाला सांगा.
कमेंट करून सांगा. आणखी लागल्यात ना कळ्या?
हो आल्यात.
हो का, इथे एक कळी लागले. हो का, हे बघा कुठं आहे आणखी?
हा, दोन आहेत कळ्या. छोटी आहे. हे इथं, हे हे इथं.
हा छोटी एक आहे म्हणे कळी.
हम्म, हम्म.
हा दोन कळ्या लागल्यात. हो का, इथे एक छोटी दिसते का, ती छोटी आहे. आणि हे फुलं, हे बघा किती छान सुंदर, खूप सुंदर आहेत फुलं. आज आणि पूजेसाठी आगळे वेगळे सर्व प्रकारचे फुलं आणल्यात. गुलाब, पांढरा गुलाब, गोकर्ण, स्वास्तिक सगळे आहेत.
सगळ्या आहेत.
मला काहीचे नाव पण माहिती नाहीत. आणि इकडं आहे आमची तुळस. हे बघा, हे आहे आमची तुळस आणि तुळशीची पूजा चालू आहे.
नाही, शालिग्रामची पहिले.
शालिग्रामची.
शालिग्राम.
तुम्ही महादेव समजताल, ती महादेव नाही शालिग्राम आहे. चालू आहे. आणि इकडं निधी बाळ हो का किती मस्त झोपलेला आहे तिच्या दोन्ही मित्रांसोबत, डॉगी आणि दीक्षा दोघांसोबत छान असं झोपलेलं आहे. आणि ती चिंदी काय माहित कशाची. दुकानातली पूजा चालू होती तोपर्यंत निधीच्या पप्पाला
चांगला एका दिवशी लागेल ना.
बघा दुकानातली आमच्या पूजा. पप्पा तिकडं गिऱ्हाईक करत होते तोपर्यंत मी नीच्या पायातली चेन काढले.
कारण की निधीने ही चेन तोडली आहे बघा, कालच तोडली आहे, म्हणून तिनं झोपले म्हणून मी चेन काढले तोपर्यंत. आणि आई इकडं घरातल्या देवाची पूजा करत आहेत.
तुळशीची, दुकानाची आणि घरातली.
हां, मग करावंच लागते पूजा करणार तर सगळीकडलेच करावं लागते.
हम्म.
ती कोण का करना मग घरातला माणूस.
हो. हो.
रोज तर आईकडेच असते मी, कधी तर करते, मनात आलं तर माझ्या, नसतं नाही, नाहीतर आईच करतात. आई का करतात माहिती आहे का? एक मॅजिक सांगू. आता दिवा सगळं तयार केल्या आणि पूजा करतात आणि तसंच ठेवून निघतात, तिला दिवाच लावत नाहीत कधी कधी.
विसरताय.
<laughs>
आता सध्या निधी दुकानामध्ये आणि तिच्या पायाखाली आहे लेसचं ते बंडल आणि त्या लेसच्या बंडलवरती पाय देऊन ती उभं राहायचा प्रयत्न करते. आणि आता सध्या आता थोड्या वेळापूर्वी ना ती हात सोडून दोन्ही पण उभी होती. मला खरंच वाटलं नाही. आणि त्याच्यानंतर मी आता कॅमेरा चालू केलाय, पण आता एक पाय बसलाय, दुसरा पाय बसत नाहीये. पण तिचे प्रयत्न पूर्ण चालू आहेत की त्याच्यावरती दोन्ही पाय ठेवायचे आणि हात सोडायचा.
निधी ना निधीच्या मैयाचे पाय तुडवते बघा तो का. हा तुडव पिल्लू, आ थोडा हळू पिल्लू. बघा बापलेकीचा लाड. हम्म लेकीला लावून दिल्यात मोबाईल आणि आपण तिचे पाय घेऊन बसल्यात गालावर.
मोबाईल काढ तिच्या हातातून. मोबाईल जवळ घेऊन.
इकडं आमच्या आई साहेब निधीला म्हणतात की मोबाईल ठेव.
मग
कसं बघते मोबाईल ठेव म्हणल्यास.
हा कळतं सगळं.
हम्म फोन आला.
ती बघ कशी बघते माझ्याकडे.
हा बोला.
साहेब आम्ही सगळे जेवत होतो. हे बघा निधी बाळाच्या पप्पाचं जेवण झालं आणि इकडे लोळायला लागले की निधी बाळ हे बघा
आता माझं काही खरं नाही, मला श्वास घ्यायला येत नाही, वजन खूप आहे रे बाबा. उतर खाली, उतर.
कशी बोट दाखवती बघितली का?
नाही बोलते, उतर रे,
नाही नाकाचा हात काढा,
उतर खाली.
खाली उतर उतर, पप्पाचं दुखतंय उतर.
आ आ यो मायो, अरे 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 अरे
डान्स करते डान्स तो का पप्पाच्या पोटावरती डान्स करते दीदी.
डान्स करू दे.
अरे, दोन्ही हात सोडून बॅलन्स तिचा किती मस्त आहे.
नीचे पप्पा तुम्ही जेवला, तुम्हाला काय वाटते का नाही?
अरे मग म्हणून तर बोलतोय मला श्वास घ्यायला त्रास होतोय.
विठाला विठाल करा.
हम्म. खाली उतर.
अयो
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा
राधे राधे.
अरे बापरे, अरे लय रुततोय खरंच.
उतार खाली निधी, बास झालं.
एकाच पायावरती जोर दिली आहे सगळा.
आता बघा कशी उतरते.
आ
उतरली, बघितलं का?
आ
हम्म.
बरं वाटलं रे बाबा जरा.
आता बघा पलंगावून कशी उतरते खाली. तिला खिचडी पाहिजे, तिला खिचडी पाहिजे म्हणून बघा किती हुशार आहे. खाणं बी चालू, स्टंट बी चालू, सगळंच चालू. बघा खाऊन झाल्यानंतर परत पप्पाच्या पोटावरती.
अरे बापरे.
हे बघा उभा होती, मला थोडासा वेळ झाला कॅमेरा चालू करायला, तर खाली बसली.
आ, आ. हम्म, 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 डिसबॅलन्स झालं, पडली ती.
हे बघा. हा हुशार आहे मग तुमची लेक.
हम्म.
हम्म. तर आराम झालं करून. हे बघा परत उभी राहिली.
आ, आ, पडशील का निधी, पडशील ना खाली.
हम्म. अहो तुम्ही धरायचा तरी प्रयत्न करा.
नाही, ती स्वतःचा स्वतः बॅलन्स करते.
बसली का लगेच खाली?
आ.
बघा प्यार तर किती येतो पप्पावरती.
हम्म.
हम्म.
असं असं हे.
आता उतरली बघा खाली. आता हे बघा स्टंट करून झालं, सगळं करून झालं, आता झोपाय झोपायल्यात. उठ म्हणलं तरी एक जण उठाय तयार नाही की बोलायला बघायला तयार नाही. निधी उठ बाळा, ये इकडं माझ्याकडं. बघितलं का तेव का तिला झोपायचं आहे तर पप्पापाशीच झोपायचं आहे. नीचे पप्पा तर तेव्हा का झोप लागली, हिला पण लागणार होती, पण मी आवाज दिला ना उठली.
आता आंघोळ घालून मेकअप बिकअप करून आता झोपायची तयारी.
आणि झोप आली आहे तिला,
आले झोप. हम्म. चला पाण्यात टाकतो.
झोपवा.
गंगूबाई या. हं, या. हं. जू जू शोका आमच्या छोट्याशा बाळ.
आजीना त्याचा खेळ आराम करून झाल्यानंतर. निधी पहिल्यांदा बसले ना आई गाडीवर.
बसते कधी कधी.
हम्म.
थोडं थोडंसंच.
मस्त.
हम्म. एकटी कधीच बसत नाही ना पण.
नाही नाही, ती काय गाडीत पळते ना अशी, मग तिला भीती वाटते.
हम्म.